हाय गाईज, कसे आहात? I hope सगळे चांगलेच असाल. मी श्वेता तुमचं स्वागत करते आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये. आजचा माझा ब्लॉग काहीतरी असा आहे जो फक्त आळशी आळशीच आहे, म्हणजे कामाचा काही इच्छा नसल्यासारखं जेव्हा आपण करतोय ना, एखाद्या वेळेस होतं जसं आपल्याला की आज इच्छा नाही आहे अजिबात काम करायची, आणि होतं भरपूर, म्हणजे होतंच असं बायांना कधी कधी वाटतं असं का नको बाबा आज काम करायला खूप कंटाळा आला आहे, खूप थकल्यासारखं वाटतंय, नको वाटते, पण असं वाटतं. पण कधी बायांच्यानी असं होत नाही, बायांमुळं का बायांनी खरंच तसं म्हटलं आणि खरंच तसं केलं आहे असं कधीच होत नाही. जरी बायका म्हणतायत, आपण सगळं म्हणतोय का नाही आज काम करायचं नाही आहे, इच्छा नाही आहे, नको वाटते करायला, पण असं होत नाही. कामं ती करावंच लागते. किती जरी म्हटलं आपण नको आज करायला नको का काही नको, पण असं होत नाही. बसून बसून किती वेळ बसणार आहे आपण, खूप झालं 5-10 मिनटं थोडंसं साईडला बसणार आणि मग परत ती आपल्याला सगळी भांडी म्हणा किंवा झाडायचं म्हणा, घर आवरायचं म्हणा, हे सगळं आपल्या डोळ्यासमोर येतं. त्यामुळं आपल्याला नीट बसता पण येत नाही, बसायला इच्छा पण होत नाही आणि काही कामं नाही म्हटलं ना असं करायची का ते सुद्धा होत, कामं करावंच लागतात. तसंच आज माझ्यासोबत झालं. आज मला कंटाळा खूप आला होता आणि म्हटलंच आज की नको आज थोडं लेटच काम करायचे म्हणून लेट करायलाच लागले, पण तरी बसायची थोडी इकडे तिकडं फिरायची पण नको वाटायचं, असं वाटायचं नाही काम करायला आधी घ्यायचं आणि नंतर निवांत बसायचं. घरात गुलूनी खूप पसारा करून ठेवला होता, खेळणी वगैरे इकडं तिकडं करून ठेवले होते, झाडू वगैरे मारून घेतला हॉलमध्ये, किचनमध्ये, कारण जरी कंटाळा आला तरी कामं आपल्यालाच करावं लागतात, करायला कोणी येत नाही, त्यामुळं नको म्हटलं. 5 मिनटं काय बसली, सगळी कामं डोळ्यासमोर दिसायला लागली. आणि असं होतंच आपल्याला बायांना की जरा जरी 5 मिनटं बसलं किंवा म्हटलं नको करायचं काम, ती सगळी कामं आपल्या डोळ्यापुढे येतात. बापरे भांडी राहिली, बापरे कपडे राहिले, बापरे झाडूच मारायचं राहिला, घरच आवरायचं राहिलं, हे सगळं डोळ्यापुढे येते. त्यामुळे आपल्याला झोपसुद्धा लागत नाही, नीट बसता पण येत नाही आणि काहीच नाही. त्यामुळं मग मला पण तसंच झालं, मी म्हटलं नको जाऊ द्या, कंटाळा येतो आहे, हळूहळू काहीतरी आपलं करायचं आणि आवरून घ्यायचे कामं, म्हणून झाडू वगैरे मारून घेतला. आणि मग म्हटलं हातोहात आता फरशी पण म्हटलं पुसून घ्यायची, कारण फरशी पुसल्याशिवायसुद्धा चांगलं वाटत नाही. जरी झाडू मारला तरी कचरा निघतो, पण तरी थोडा कचकच पायांना राहतेच. त्यामुळं म्हटलं हातोहात कचरा निघाला तर आता फरशी तर पुसून घ्यावं म्हटलं. आणि मग हॉलमधली पुसून घेतली आणि किचनमधली पण पुसून घेतली. आणि मग नंतर खूप थकल्यासारखं वाटलं होतं, म्हणून म्हटलं जरा चहा घ्यावं. पण म्हटलं आधी हे सगळं करून घेते, कारण काय माहिती काय झालं होतं, होतं एखाद्या दिवशी असं थकल्यासारखं खूप वाटते आणि नको वाटतात काम करायला. पण मग तरी सगळं सगळं व्यवस्थित क्लीन वगैरे करून घेतलं. आणि किचनमध्ये पण राडा तुम्ही बघू शकता, सगळा राडा तसाच पडला आहे, कारण कामाची मला काय झालं होतं काय माहिती त्या दिवशी नकोच वाटत होतं काय तर काम करायला.
पोरं पण घरी आलेले होते, त्यामुळं कामं पोरं आले तर काय होतच नाही. पोरं शाळेत गेले तरी पण मला करायला नकोच वाटत होतं आणि शाळेतनं घरी आले तरी पण माझं काही मन लागत नव्हतं कामांमध्ये, काय माहिती काय झालं होतं तर. तर त्यामुळं मग कामं माझी तशीच राहिली होती. तरी असं नाही एकदमच राहूच दिले म्हणून मी काहीच नाही केलं, केलं थोडंफार, पण तरी होता तो पसारा तेवढा व्हायचा तो तेवढा होतोच माझ्या घरात. तर पोरं काय काय काढून ठेवतील ह्याची काहीच गॅरंटी नाही. माझे दोन आहेत तर आहेतच, ते तर आहेच म्हणा, पण जे गोलू आहे आमचा तो त्यांच्यापेक्षा डेंजर आहे. इतका पसारा करून ठेवतो ना, सगळ्या घरात कागदं बिगदं खेळणी बिळणी सगळे इकडे तिकडे पसरून ठेवतो. त्यामुळं मला आणखी जास्त कंटाळा आला होता की आवरायचं तर किती आवरायचं आवरायचं म्हणून मग तरी आवरून घेतलं आणि मग चहा घ्यावा वाटला, मग चहा ठेवला. कारण काय होते, कधी कधी थकल्यासारखं जेव्हा वाटतं ना तेव्हा मी काय करते, मला चहा घ्यायची खूप सवय आहे, खूप म्हणजे खूप आवड आहे. मी कुठल्याही टाईमला मी चहा घेत राहते. त्यामुळं मग म्हटलं आता जरा थकल्यासारखं वाटते, त्यामुळं मग मस्त चहा ठेवला. आणि संध्याकाळ होतच आलेले होते त्या टाईमला पण, दुपारचं जरा 4-5 वाजले असतील. मग म्हटलं पण चहा घेऊन घ्या आणि मग चहा ठेवला आणि मस्तपैकी चहा घेत बसले. कारण कंटाळा खूप येत होता, थकल्यासारखं पण वाटत होतं, काय सुचतच नव्हतं ना काय करायचं काय नाही. त्यामुळे म्हटलं आधी सगळ्यात आधी चहा घेते, म्हणजे जो आळस जो आहे भरलेला किंवा थकवा आहे तो सगळा निघून जाईल. मग मी चहा घ्यायला बसली तर आमचा गोलू आला, त्याला खूप आवडतं चहा घ्यायला, कारण मी कधी कधी काहीतरी खात असते चहासोबत, टोस्ट किंवा बिस्किट वगैरे, ते त्याला खूप आवडतं आणि त्याला चहा घ्यायला पण खूप आवडतं. म्हणून मग तो चहा घ्यायसाठी मला फोर्स करत होता की मला पण चहा पाहिजे म्हणून.
शिनचैन
No.
कज़ामा भी नहीं आया।
No, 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 no.
उनकी फैमिली में कुछ नहीं है।
अरे ब्रेड आण रे आरू, थोडा तोडून ब्रेड आण.
पर मेरी फैमिली प्लेन नहीं है।
थांब देते.
मेरी भी।
हो हो हो. मग आरूने त्याला टोस्ट आणून दिला आणि मग तो खात बसला. नाहीतर चहा चहाची रट लावत माझ्या मागं चहा चहाचंच मागत होता. मग आली मग मी किचनमध्ये, कारण किचनमध्ये पण भरपूर राडा होता, तो मला आवरून घ्यायचा होता. मग सगळं व्यवस्थित पूर्ण इकडं तिकडं करून सगळं व्यवस्थित भांडी वगैरे घासून गॅस ओटा क्लीन करून मग सगळं क्लीन करून घेतलं. आणि मग मला करायची होती पनीरची भाजी. तर पनीर मी तेलामध्ये आधी चांगलं फ्राय करून घेतलं जरा असं सॉफ्ट म्हणजे असं थोडं कडक असं होत नाही तोपर्यंत. आणि काजूसुद्धा मग मी सगळे तेलात भाजून घेतलेत आणि मसाला काढला, बारीक कांदा कापला. जेव्हा मसाला मिक्सरमध्ये काढला त्यातच मी काजू, अद्रक, लसूण, टमाटर आणि हे टाकून त्यात हळद, तिखट, मीठ मी घातलेलं होतं. नंतर मी घालत नाही. त्यातच मसाला जेव्हा काढते त्यातच तेव्हा हळद, तिखट, मीठ हे सगळं घालून मसाला काढून घेते. आणि मग कांदा फ्राय झाल्यावर हा मसाला मग टाकून त्याला असा व्यवस्थित होऊ दिलं आणि मग तो तसा झाला. आणि मग नंतर पनीर टाकून द्यायचं आणि थोडं होऊ द्यायचं का झालं मग. आणि मग नंतर चपात्या करून घेतल्या. पनीरची भाजी पण झाली होती आणि मग चपात्या करायला लागले होते आणि मग चपात्या पण करून घेतल्यात मग पटपट. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. प्लीज सबस्क्राईब करा आणि कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगला. बाय.